आपण पाहत आहात RK news, बातमी तुमची, आवाज आमचा.
ज्येष्ठ महिलांच्या गळ्यातील जबरदस्तीने चेन स्नॅचिंग करणारे दोन संशयित अटकेत. राजारामपुरी व शाहूपुरी परिसरातील घटना उघडकीस, 2,75,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त. राजारामपुरी व शाहूपुरी पोलीस ठाणे हद्दीत ज्येष्ठ महिलांना लक्ष्य करून जबरदस्तीने गळ्यातील सोन्याचे दागिने हिसडा मारून चोरी करणाऱ्या दोन संशयितांना गुन्हे शोध पथकाने अटक केली आहे. योगेश भानुदास पिसाळ वय 30 व मयूर रमेश जाधव वय 25 अशी आरोपींची नावे आहेत. त्यांच्याकडून सुमारे 2,75,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. राजारामपुरी पोलीस ठाण्यात फिर्यादी स्वाती बळवंत कुलकर्णी वय 82, राहणार टाकाळा यांनी दिलेल्या तक्रारीनुसार अज्ञात चोरट्यांनी त्यांचे मणिमंगळसूत्र जबरदस्तीने हिसडा मारून पळवून नेले होते. तसेच शाहूपुरी पोलीस ठाण्यात प्रमोदिनी प्रतापराव हवालदार वय 78, राहणार रुईकर कॉलनी यांनीही गळ्यातील सोन्याची चेन हिसडा मारून नेल्याची तक्रार नोंदवली होती. याच हद्दीत एका महिलेकडून सोन्याचे घंटण हिसडा मारण्याचा प्रयत्नही झाला होता. या गुन्ह्याचा तपास करत असताना पोलीस कॉन्स्टेबल संदीप सावंत यांना गोपनीय सूत्राकडून संशयित बावची, तालुका वाळवा, जिल्हा सांगली परिसरातील असल्याची माहिती मिळाली. मिळालेल्या माहितीनुसार गुन्हे शोध पथकाने दोघांना ताब्यात घेतले. कसून चौकशी केली असता दोघांना राजारामपुरीतील एक जबरी चोरी, शाहूपुरीतील एक जबरी चोरी व एक चोरीचा प्रयत्न अशा तिन्ही घटनांची कबुली दिली. त्यानंतर दोघांना राजारामपुरी पोलीस ठाण्यातील दाखल गुन्ह्यांमध्ये अटक करण्यात आली आहे. या कारवाईत पोलीस निरीक्षक सुशांत चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक सचिन चंदन, हवालदार कृष्णात पाटील, पोलीस कॉन्स्टेबल संदीप सावंत, विशाल शिरगावकर, सचिन पाटील यासह राजारामपुरी गुन्हे शोध पथकाने सहभाग घेतला. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक सचिन चंदन करीत आहेत.
RK news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.